संविधान विरोधी लोकांच्या विरोधात रस्त्यावर उतरून संविधान व लोकशाही वाचवली पाहिजे, प्रणिती शिंदे यांचं वक्तव्य. संविधान बदलण्याची भाषण आज सत्ताधाऱ्यांकडून होते, त्यामुळं आपण सर्वांनी एकत्र येऊन संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे. 14 एप्रिल आणि 6 डिसेंबरला आपण अभिवादन करतो, मात्र आता खरी परीक्षेची वेळ आहे. बाबासाहेब आता आपली परीक्षा घेत आहेत. संविधान विरोधी लोकांच्या विरोधात रस्त्यावर उतरून आपण संविधान आणि लोकशाही वाचवली पाहिजे. महिला, कामगार आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही जाहीर केलेल्या 5 गॅरंटी अतिशय चांगल्या आहेत. महिलांना 1 लाख रुपये, शेतकऱ्यांना MSP, GST रद्द करण्याचा विषय असेल, असे अनेक विषय तळागाळात पोहोचतील. हे विषय आम्ही जाहीरनाम्यात मांडलेत. शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात तीव्र आहे. भाजपच्या सरकारमध्ये कोणी सर्वाधिक त्रस्त झाले असतील ते शेतकरी आणि अन्नदाता आहे. GSTचा मार, पीक विमा मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंदी, दुधाला दर नाही, पाण्याची अतिशय टंचाई आहे, जनता त्रस्त आहे आणि हे सोडवण्यासाठी जे जे काही करता येईल ते आम्ही जाहीरनाम्यात मांडलंय.
आमच्या 5 गॅरंटीज महिलांबाबतीत असतील की शेतकऱ्यांबाबतीत असतील, युवकांबाबतीत असतील, कामगारांबाबतीत असतील, अतिशय चांगल्या आहेत आणि नवीन आहे. महिलांना आम्ही 1 लाख रुपये, शेतकऱ्यांना MSPचा विषय असेल, GST रद्द करण्याचा विषय असेल, अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनिफेस्टोत आम्ही तळागाळात पोचवत आहोत. आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात इतका तीव्र झाला आहे आणि सर्वात त्रस्त घटक जर ह्या BJPच्या सरकारमध्ये कोणी असेल तर तो आपला अन्नदाता शेतकरी आहे. आज GSTचा मार आहे, त्याच्यावर पीक विमा मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डामध्ये कांदा सडत पडला आहे, दुधाला दर नाही आहेत आणि पाणी नाही आहे, पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे. हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतोय आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत ते आम्ही सगळे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आणलं आहे.
शिंदे, मोहिते पाटील आणि पवार एकत्रित येणार.
खूप वर्षानंतर आज एकत्र आले, आज तुम्हाला अकलूजमध्ये दिसून येईल. मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलं आहे, म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते BJP, तरी ते आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, आम्ही सगळे आडम मास्टरजी आप असेल, सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे. आता ही निवडणूक राहिली नाही आहे, ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली.
2003ला ज्यावेळेस सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोलापूर जिल्ह्यातले होते. मागच्या काही काळामध्ये म्हणजे मंत्रिपद देखील साधारणतः मिळालेलं नाहीये. आता पुन्हा एकत्र
ही शोकांतिका आहे सोलापूरची, शोकांतिका आहे की मंत्रिपद नाही, साधे त्यांचे आमदारांनी जे उमेदवार शिफारिश केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही. ह्याच्यावरून कळतं की त्यांच्यात काही ताळमेळ नाही.
पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील सोलापूरचे लोक आता येणाऱ्या काळात?
तर बघूया, लोकांवर अवलंबून आहे लोक कसं करतील. पण लोकांचा, जसं मी म्हणाली, हे फक्त निवडणुकीपुरती किंवा वोटपुरती नाही आहे, पण लोकशाही वाचवण्यासाठी ही चळवळ निर्माण झाली आहे, ती लोकांमधून दिसून येते.